नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण 2-4 दिवसाआधी एक व्हिडिओ टाकला होता. तो व्हिडिओ होता लेक लाडकी. लेक लाडकी ही जी योजना होती, तर ह्या योजनेचं तो एक GR होता आणि तो मी टाकला होता आणि तो कशा प्रकारे आहे हे मी तुम्हाला समजावून दिलं होतं. तुम्ही सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. ह्या योजनेमध्ये जर का तुम्ही बसत असाल तर. हा व्हिडिओ जर का तुम्ही पाहिले नसाल तर हा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आत्ता आपण दुसऱ्या योजनेबद्दल बोलणार आहोत, जे बोर्डवरती लिहिलं आहे बांधकाम कामगार गृह उपयोगी वस्तू वाटप योजना. या योजनेबद्दल आपण बोलणार आहोत. तर ही एकंदरीत योजना माझ्या डोक्यात यासाठी आली, काल सायंकाळला एक मावशी होती आणि ती खूप ह्या गोष्टीसाठी धावपळ धावपळ करत होती. याचे कागदपत्र जमवणे, शिक्का घेणे, बायोमॅट्रिक ह्या सगळ्या गोष्टी. तर ती खरी लाभार्थी होती. तर मित्रांनो, ही जी योजना आहे मागच्या वेळेला 21 मध्ये चालू केली होती. ठीक आहे, 21 मध्ये चालू केली होती, परत हिला 22 मध्ये बंद केली गेली होती, त्याच्यानंतर परत 22 मधून बंद करून परत आता चालू करण्यात आली आहे 24 मध्ये. ठीक आहे, तर ही योजना चालू केल्यानंतर ह्या गोष्टी ह्यामध्ये गृह उपयोगी ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला भेटणार आहेत. त्या आहेत जवळपास 8,820 रुपयाच्या गृह उपयोगी वस्तू आहेत मित्रांनो. तर ह्या वस्तू वाटप करत असताना लाभार्थ्यांना त्याचा योग्य लाभ मिळावा त्या दृष्टिकोनातून ह्या योजनेमध्ये पुन्हा पारदर्शकता आणून ही योजना परत नव्यानं सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, यासाठी हा जो काही परिपत्रक होता हा परिपत्रक मी काढलेला आहे आणि हा परिपत्रक मी तुम्हाला समजावून देणार आहे किंवा वाचून देणार आहे आणि तुम्ही सुद्धा हा परिपत्रक डाउनलोड करून तुम्ही सुद्धा वाचू शकता. याची लिंक सुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथं तुम्ही जाऊन हा वाचू शकता. तर हा मंजुरी देण्याबद्दलचा जो GR आहे हा मी GR काढला आहे आणि तो मी तुम्हाला समजावून देतोय. जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ अंतर्गत नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे, ठीक आहे, यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाने गृह उपयोगी वस्तू संच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. याबद्दलचा हा शासन निर्णय आहे आणि ह्या मंडळाअंतर्गत बऱ्याचशा अशा योजना राबवल्या जातात ज्या आरोग्याशी संबंधित आहेत, शिक्षणाशी संबंधित आहेत व इतर काही ज्या स्कॉलरशिपशी संबंधित आहेत, अशा बऱ्याचशा योजना आहेत मित्रांनो. तर ह्या योजनांच्या वेळोवेळी शासन हे निर्णय काढत असते आणि त्यांना सहकार्य करत असते. मित्रांनो, ह्या योजनेअंतर्गत जे लोकांना आहेत ते बऱ्याचशा गोष्टी मिळणार आहेत. त्याची ही एक लिस्ट आहे. त्याच्यामध्ये काय आहे की ज्या गृह उपयोगी ज्या वस्तू आहेत ह्या मिळणाऱ्या ज्या आहेत 8820 रुपयाच्या, त्यामध्ये आहे ताटं 4 आहेत, वाट्या 8 आहेत, पाण्याचे ग्लास 4 आहेत, त्याच्यानंतर पातेले झाकणासह 1 आहे, पातेले झाकणासह 2, म्हणजे पातेले झाकणासह असे 3 आहेत, मोठा चमचा 1 आहे, मोठा चमचा वरण वाटपासाठी 1 आहे, भातासाठी 1, वरणासाठी 1. त्याच्यानंतर पाण्याचा जग 2 लिटरवाला 1 आहे, मसाला डबा जो सातखान्यावाला असतो तिखट मिठाचा तो 1 आहे, डबा झाकणासह 14 इंचीचा 1, 16 इंचीचा 1, 18 इंचीचा 1. त्यानंतर परात 1 आहे, त्याच्यानंतर प्रेशर कुकर 5 लिटरवाला 1 आहे, कढई स्टीलची 1 आहे, त्याच्यानंतर स्टीलची टाकी मोठी म्हणजे जो ड्रम असतो तो ड्रम आहे छोटासा, तर तो एक, अशी एकूण 30 आयटम या ठिकाणी 30 वस्तू मिळणार आहेत मित्रांनो. तर ह्या गोष्टी ज्या आहेत याच्यासाठी ज्या छोट्या छोट्या काही अटीसुद्धा आहेत, असं नाही की नाही आहेत. तर ह्या अटी अशा की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत नोंदणीकृत असलेला बांधकाम कामगार असला पाहिजे, ज्याची नोंदणी सक्रिय असली पाहिजे मित्रांनो. त्यानंतर सोबतच जे आहे याचं जे फॉर्म जे आहे तर ते सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे भरून जिल्हे दिल्यानंतर गृह उपयोगी वस्तूचा संच पुरवण्यात येईल. मित्रांनो, हे तुम्हाला सांगू इच्छितो परत की याचा कॅम्प लावतील आणि कॅम्पच्या अंतर्गत वाटप करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, याची जे जबाबदारी आहे, जे जबाबदारी कर्मचारी आहेत ते आहेत जिल्हा स्तरावरील सहाय्यक कामगार आयुक्त, त्यानंतर सरकारी कामगार अधिकारी ह्या योजनेचे एक समन्वय राहणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, ही जी योजना आहे, योजनेचे जे निकष आहेत ते तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर त्याचे पत्र आहे किंवा डबल योजना जे वाटप करण्यात आली नाही होती किंवा ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला जमा ऑनलाईन करायच्या आहेत आणि ते पूर्ण पाठवायचे आहेत. तर मित्रांनो, ह्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. छायाचित्र काढतील, तुमचे बायोमॅट्रिक घेतील, बोटांचे ठसे घेतील, त्याच्यानंतर कॅम्पमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही योजना जी आहे खूप सुंदर आहे, खूप चांगली आहे. त्यासोबतच ह्या योजनेसोबत सोबतच इतरही योजनांचा किंवा इतरही शेतकऱ्यांसाठी किंवा शेतमजुरांसाठी आपल्याला बऱ्याच गोष्टी घेऊन येणार आहोत. हां, परत एकदा की ही जी योजना आहे त्या वेगवेगळ्या संस्थांना देण्यासंदर्भात होती. तर आपल्याला ह्या जी योजना आहे ती मफतलाल इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या या संस्थेला दिली गेली आहे आणि ती आपल्याला वाटप होईल त्यातून. तर ही योजना तुम्हाला कशी वाटली नक्कीच तेवढं कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला तेवढं विसरू नका आणि पुढं पाठवा की जेणेकरून इतरांना सुद्धा याची माहिती मिळेल. आणि GR मात्र नक्की डाउनलोड करा आणि ते वाचून घ्या, समजून घ्या. तर आपण भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत नवीन ठिकाणी. तर तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.